बांधकामाच्या ठिकाणी सुरक्षिततेची जबाबदारी न घेतल्यामुळे इमारतीवरून पडून 35 वर्षीय बांधकाम कामगार रमण प्रकाश पवार, सध्या राहणार महावीर पार्क, शक्ती अपार्टमेंट, सांगली याचा मृत्यू झाला. या प्रकरणी कॉन्ट्रॅक्टदार नितेश पवार वय 40 राहणार सम्राट व्यायाम मंडळ समोर सांगली, बांधकाम मुकादम साबू शरणप्पा वालेकर वय 34 आणि भगवान शरणप्पा वालेकर वय 40 दोघे राहणार विजयनगर पूर्वा गार्डन पाठीमागे सांगली या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कॉन्ट्रॅक्टदार नितेश पवार याचे धामणी रोड सांगली येथील आवटी गॅरेजच्या समोर इमारतीचे बांधकाम चालू असून साबू वालेकर आणि भगवान वालेकर हे मुकादम आहेत. या कामावर मयत रमण पवार हा बांधकाम कामगार म्हणून काम करीत होता. 12 ऑगस्ट रोजी रात्री 8 ते रात्री 9:30 वाजण्याच्या दरम्यान इमारतीवरून खाली पडून त्याला गंभीर मार लागला आणि त्याचा मृत्यू झाला. कॉन्ट्रॅक्टदार नितेश पवार, मुकादम साबू वालेकर आणि भगवान वालेकर या तिघा संशयितांनी इमारतीच्या बांधकामाच्या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्य प्रकारे खबरदारी घेतली नसल्याने रमण पवार याचा इमारतीवरून पडून मृत्यू झाला आहे, असे मयत रमण पवार याचा भाऊ आशिष प्रकाश पवार वय 28 राहणार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक सावळी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. त्यानुसार तिघांवर 13 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4:45 वाजता गुन्हा दाखल केला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.